नमस्कार मित्रांनो, ज्या मुलीवर जीवापाड प्रेम केलं त्याच मुलीने आपल्या प्रियकराला एकदम तडफडून मारलं. प्रेयसीने प्रियकराला विष देऊन त्याची हत्या केल्याची ही घटना. गेल्या दोन वर्षांपासून तिरुवनंतपुरममध्ये शेरॉन मर्डर केसची सुनवाई चालू होती. शेवटी दोन हजार पंचवीस मध्ये आरोपी प्रेयसी ग्रीष्माला सेशन कोर्टने कोणतीही दयामाया न दाखवता मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली.
Death penalty given to accused Greeshma in the Sharon murder case.
ग्रीष्माने ज्या व्यक्तीवर प्रेम केलं होतं त्याच व्यक्तीला तिने तडफडून मारलेलं होतं. शेवटी हे नक्की प्रकरण काय होतं, या प्रकरणाची सुरुवात कशी झाली, नंतर या प्रकरणाचा अंत कसा झाला आणि आता ही शिक्षा कशी सुनावण्यात आली, हे सगळं आपण सविस्तरप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणावर इतकं प्रेम होऊ शकतं का की त्याच्या जीवावर उठावं? दोन हजार सहा मध्ये रिलीज झालेल्या धूम टू चित्रपटामध्ये ऋतिक रोशनने ऐश्वर्या रायला हा डायलॉग म्हटलेला होता, ज्यानंतर ऐश्वर्या रायने ऋतिक रोशनला गोळी मारलेली होती. चित्रपटाचा शेवट वेगळा होता, परंतु केरळमधील तिरुवनंतपुरमधली ही घटना पण सेमच होती. एका ज्योतिषीच्या भविष्यवाणीमुळे घाबरून प्रेयसीने प्रियकराला विषबाधा देऊन मारले होती अशी ही घटना. प्रियकराची हत्या करण्याच्या आधी ग्रीष्माने खूप सारे संशोधन केलेले होते. तिने गुगलवर हजारो उपाय पाहिलेले होते. जेव्हा ग्रीष्माला खात्री झाली की या पद्धतीने हत्या केली तर ती पकडली जाणार नाही, तेव्हा तिने हा एकदम मोठा कट रचला. तर बावीस वर्षांची असलेल्या ग्रीष्माने आपल्या प्रियकराची ज्या प्रकारे हत्या केली हे पाहून कोणालाही विश्वास बसणार नाही. हत्या करताना कोणताही साक्षीदार मागे राहिलेला नव्हता. मृत्यू देखील सुरुवातीला नैसर्गिक वाटत होता, पण मरण्यापूर्वी प्रियकर शेरॉनने आपल्या मित्राला त्याच्या प्रेयसीने म्हणजेच ग्रीष्माने विष दिल्याचं सांगितलेलं होतं. फक्त या एका विधानामुळे या केसची तपासणी सुरू झालेली होती आणि शेवटी ग्रीष्माला तुरुंगात जावं लागलं होतं. नॅन्डिनकारा ॲडिशनल कोर्टने या केसला rarest of the rare case म्हणून घोषित केले आणि आरोपी ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली.
Argued that the uh, highest and the rarest of the rare case category is there in this particular case and capital punishment is to be awarded.
Greeshma पीजीची विद्यार्थिनी होती आणि शेरॉन पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये होता. त्यावेळी यांची भेट कन्याकुमारीतील एका खाजगी कॉलेजमध्ये झालेली होती आणि येथूनच त्यांच्या प्रेम प्रकरणाची सुरुवात झाली. दोघेही एकमेकांच्या जवळ आले आणि दोघांचं नातं एक वर्षापर्यंत सुरळीत चालू होतं. पण ग्रीष्माच्या कुटुंबियांनी तिचं लग्न कुठल्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर ठरवलं होतं. यानंतर ग्रीष्मा शेरॉनपासून दूर होण्याचा प्रयत्न करत होती. शेरॉनशी बोलून तिने ब्रेकअप करायचा प्रयत्न केला, पण शेरॉनने यावेळी नकार दिला होता आणि त्यानंतर ग्रीष्माने हा कट रचायला सुरुवात केली होती. ग्रीष्माच्या पहिल्या पतीचा मृत्यू होईल अशी ग्रीष्माच्या कुटुंबातील एका ज्योतिषीने भविष्यवाणी केली होती. त्यामुळे ग्रीष्मा खूप घाबरली होती आणि तिला शेरॉनपासून सुटका करून दुसरं लग्न करायचं होतं. ग्रीष्माला भीती वाटत होती की जर का तिचं लग्न सुरू असेल आणि त्यावेळी जर शेरॉन तिचे आपत्तीजनक फोटो घेऊन आला आणि लग्नामध्ये अडथळा आणला तर, यामुळे तिने हा क्रूर कट रचण्याची प्लॅनिंग केली. चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसला ग्रीष्माने शेरॉनला आपल्या घरी बोलवले आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये हर्बिसाइड मिसळून त्याला पाजले.
औषध कडवट लागत होतं तरी पण शेरॉन ते औषध प्यायला होता. घरी गेल्यानंतर शेरॉनची तब्येत बिघडली. मग हॉस्पिटलमध्ये भरती केल्यानंतरही शेरॉनचा जीव वाचवता आला नाही. शेरॉनची प्रकृती खूप गंभीर झालेली होती. डॉक्टरच्या तपासणीमध्ये हे समजून आले होते की शेरॉनचे बरेचसे अवयव निकामी झालेले होते. लगभग अकरा दिवसांच्या उपचारानंतर शेरॉनचा शेवटी मृत्यू झाला. म्हणून ग्रीष्माच्या विरोधात शेरॉनच्या घरच्यांनी पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली होती आणि एकतीस ऑक्टोबरला ग्रीष्माला अटक करण्यात आली होती. नेन्टेनकारा कोर्टाने हा खटला rarest of the rare case म्हणून घोषित केला. जज एम बाशीर यांनी ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आणि दोन लाखाचा दंड देखील सुनावला. मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव कमवलं आहे आणि माझा क्रिमिनल रेकॉर्ड देखील खूप चांगला आहे, त्यामुळे माझ्या याने शिक्षा कमी करा, ही मागणी ग्रीष्माने जजकडे केलेली होती. तू जे केलं आहेस त्याला क्रूरता म्हणतात आणि या क्रूरतावरती कोणतीही दयामाया दाखवली जाणार नाही. तुला जो मिळाला दंड आहे तो दंड कायमच राहील, असं त्या जजने पुन्हा सुनावलं. शेवटी इतिहासामध्ये सर्वात तरुण मुलगी जिला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे या यादीमध्ये हिचं नाव चढलेलं आहे. मित्रांनो, शेरॉनची ही केस आपल्याला शिकवते की आपण प्रेम करावं पण आंधळं प्रेम करू नये. दुसरी गोष्ट शिकवते की आपण विश्वास ठेवावा पण विश्वास ठेवण्याची पण एक मर्यादा असावी. तिसरी गोष्ट आपल्याला हे शिकवते की आपल्या एका व्यक्तीबरोबर आपण कुठे बाहेर जात असाल आणि त्यांनी काही खायला ऑफर केलं तर खाताना जरा विचार करा की आपण ती गोष्ट खावी की खाऊ नये. अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी ही केस आपल्याला शिकवते, पण तुम्ही यापैकी कोणती गोष्ट शिकलात हे मला नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. भेटतो मी तुम्हाला पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोवर bye, take care, over and out.